नांदगावकरांनी शहरातून काढली भव्य तिरंगा पदयात्रा. भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणांनी शहराचे वातावरण देशभक्तिमय. जम्मू काश्मीर येथील पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर दिल्याने आणि भारतीय लष्कराचे मनोबल उंचवण्यासाठी नाशिकच्या नांदगावमध्ये राष्ट्रीय एकता आणि भारतीय लष्करातील जवानांच्या सन्मानार्थ नांदगावकरांच्या वतीने शहरातून भव्य तिरंगा पदयात्रा काढली. भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणांनी शहराचे वातावरण देशभक्तिमय झाले होते. ही पदयात्रा हुतात्मा स्मारकास अभिवादन करून सुरू करण्यात आली. हिंदुस्तान की शान है सिंदूर, नारी का मान है सिंदूर असा फलक व तिरंगा हातात घेऊन हिंदुस्तान जिंदाबाद, पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा दिल्यात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर स्मारक, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या तिरंगा पदयात्रेची सांगता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे राष्ट्रगीताने करण्यात आली. यावेळी पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले नागरिक आणि दहशतवाद्यांविरोधातील कारवाईत हुतात्मा झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या तिरंगा पदयात्रेत शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर सहभागी झाले होते. Awaaz N News Marathi, Nandgaon.
हुतात्मा चौकातून या ठिकाणी तिरंगा यात्रा सर्व महापुरुषांना अभिवादन करीत ऐतिहासिक अशा छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ही आलेली आहे. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू ए कातिल में है. अशा पद्धतीचं वातावरण आज संपूर्ण भारतामध्ये आहे. तीस लाख सैनिकांच्या मागं एकशे पन्नास कोटी भारतीय जनता सर्व जात, धर्म, पंथ, पक्ष सगळं विसरून फक्त आपल्या भारत मातेसाठी, आपल्या मादरे वतनसाठी सर्वजण आज या ठिकाणी एक झालेले आहे आणि या एकतेचा हुंकार या यात्रेमध्ये, तिरंगा यात्रेमध्ये आज आपण या ठिकाणी केलेला आहे. आज या यात्रेचा समारोप करताना ज्यांनी आपल्या देशासाठी प्राणांचे बलिदान दिले, प्राणांची आहुती दिली, अशा सैनिकांचं स्मरण करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. एक बार गलती करे उसे इंसान कहते हैं, एक बार गलती करे उसे इंसान कहते हैं, दो बार गलती करे उसे शैतान कहते हैं, दो बार गलती करे उसे शैतान कहते हैं, और जो बार बार गलती करे उसे पाकिस्तान कहते हैं, उसे पापी पाकिस्तान कहते हैं. अब तो नगारा बज ही चुका है सरहद पर शैतान का, नक्शे पर से नाम मिटा दो पापी पाकिस्तान का. अशा सगळ्या भावना आपल्या मनामध्ये दाटून आलेल्या आहे. पाकिस्तान नष्ट व्हावं, पाकिस्तान या भारताच्या या जगाच्या नकाशातून नष्ट व्हावं, हीच या भारतीय सर्व भारतीयांची भावना आहे. ज्यांनी आपल्या आई बहिणींचं कुंकू पुसलं, ज्यांनी लहान लहान मुलं ही या ठिकाणी रडायला लागली आपले वडील कधी येणार, ज्यांनी आपल्या माता भगिनींचं कुंकू पुसलं, असा एक सुद्धा पाकिस्तानी या भूतलावरती जिवंत राहू नये ही भावना घेऊन ही यात्रा या ठिकाणी आलेली आहे.
आज जे काही आपल्या भारताचे सैनिक जे आपल्या सगळ्या संरक्षणासाठी एकशे पस्तीस कोटी जनतेच्या संरक्षणासाठी आज सीमा सीमेवर लढत आहेत आणि आपला जीव धोक्यात घालून आपलं रक्षण करतायत, त्यांच्या सन्मानार्थ आज आपण इथं तिरंगा रॅली जी आयोजित केली, त्या रॅलीमध्ये ज्येष्ठ नागरिक, स्वातंत्र्य सैनिक, सगळ्या पक्षाचे, सगळ्या मंडळाचे, महिला मंडळ वगैरे सगळे उपस्थित राहिले. त्याबद्दल मी त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो.